नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बघा काय आणलेलं आहे तुम्ही बघा. तरी उशी आणली आहे, उशी मोठी लट अशी बघा ही.
केवढी मोठी आहे बघा.
तर बघा ह्याच्यावर का नाही डोरेमॉनचं चित्र आहे मोठं मोठं. आणि हे काय आहे? शिनचॅन.
अगं.
डोरेमॉनचं चित्र आहे ह्याच्यावर बघा, पूर्ण ह्याच्यावर. आणि हे त्याचे फ्रेंड आहेत सगळे. तर बघा ही किती मोठी उशी आहे, उशी बघा. आता हे मस्त अशी उशी आणलेली आहे मी. या उशीला ओपन करते बरं का. तर हे पहिले तर आहे ना असं करायचं.
एकदा फिरवायचं.
तर तुम्ही सांगा बरं नक्की कमेंटमध्ये हे काय आहे ते. बघा हे काय नक्की सांगा मला. आता ओपन तर करून मी दाखवणार, ओपन करणार आहे मी बघा. तर तुम्ही बघू शकताय ही जी आहे दोरी ते असं बांधायचं आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही ही दोरी कशी आहे. हे बघा ही दोरी आहे, ह्याला एक असं लाकूड आहे. आणि हे जे आहे आपल्याला असं उंच वर बांधायचं आहे. त्यानंतर हे बघा ही जी आहे ही दोरी आहे आपल्याला. आणि आता ह्याला जे आहे ना हुक आहे असं वरती, हे बघा हे हुक आहे. आणि त्यानंतर हे असं लॉंग येते. तर ह्याला आपण जेवढं उंच पाहिजे तेवढं उंच बांधू शकतोय. ह्याला कड्या आहेत अशा, हे बघा कड्या आहेत ह्याला. आता सध्या ज्याला हे पाळणा द्यायचंय ते नाही आहे, नाहीतर तुम्हाला त्यालाच बसवून दाखवलं असतं. आता ते ज्याच्या घरी जाणार आहे ते बसवून दाखवतील आपल्याला नंतर ना व्हिडिओमध्ये. तर हे बघा, तर आता हे मी कड्या लावलेल्या आहेत. आता हे तुम्हाला उचलून दाखवते कसं आहे हे नक्की सांगा. आणि त्यानंतर इथं आहे ना बेल्ट आहे, इथं जे आहे ना हे असं एक इथं पण असं छोटंसं लाकूड आहे, अशी पट्टी आहे. तर इथं ते जे बाळ बसणार आहे त्या बाळाचे इकडे एक पाय घालू शकतो आपण, या बाजूला एक पाय टाकून त्याला व्यवस्थित बसता येईल, कम्फर्टेबल असं हे आहे. आणि हे जे आहे ते त्याच्या पोटाला बेल्ट आहे, हे लावायचं वरती. जेव्हा बाळ ह्याच्यात आपण टाकू तेव्हा का नाही हे प्रेस करायचं बटन आहे असं, नवीन आहे म्हणून प्रेस होत नाही लवकर. तर हे आहे ना असं इलॅस्टिकचं बटन आहे, हे त्याला असं जेव्हा बाळ टाकू आपण तेव्हा ते ह्याच्यामध्ये त्याला असं प्रेस करायचं आहे, तेव्हा ते बाळाचं व्यवस्थित होईल. आणि आता हे झोपाळा जेवढं तुम्हाला उंच पाहिजे किंवा जेवढं हे पाहिजे तर तुम्ही बघू शकताय आता याच्यामध्ये बाळणी आपण उशी टाकूया एक. तर तुम्ही बघू शकताय आता उचल रे. तर इथं बाळ नाही आपण, तर इथं बाळाला असं बाळ समजून हे उशी ठेवली मी. तर इथं बाळाला वरती असं हा बेल्ट बसणार आहे छातीच्या म्हणजे पोटाभोवती, आणि एवढ्या उंचावर असं बाळ बसणार आहे. पकड रे वर. ऑलरेडी त्याला एवढं उंच असं हुक आहे. दादा उभारलाय वरती ह्याच्यावर घेऊन. वरती कर दादा थोडंसं, एवढं तरी आपण खाली करू शकत नाही बाळाचं, अजून थोडंसं वर घे. तर हा आहे ना पाळणा, अशा पद्धतीने बाळ या पाळण्यात बसणार आहे. तर हे आणलेलं आहे माझ्या बहिणीच्या बाळासाठी. तुम्ही बघू शकताय एकदम मजबूत आहे आणि खूप छान आहे. याची मी प्राईज वगैरे काही नाही सांगणार, तुम्हाला कोणाला तुमच्या बाळासाठी घ्यायचं असेल तर घेऊ शकताय. खूप छान आहे हे. आणि कुठल्या पण म्हणजे लहान मुलांची खेळणी मिळतात त्या दुकानात भेटू शकतं, म्हणजे गिफ्ट वगैरे, गिफ्टचं दुकान असतं ना, गिफ्ट स्टोअरचं, त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने हे बाळ असं बसू शकतं याच्यामध्ये. तुम्ही बघू शकताय हे असा पाळणा आहे आणि खूप छान आहे. आणि हा ब्ल्यू कलर आहे, मला आवडलेला. तर तुम्ही बघू शकताय ह्याच्यामध्ये आता आपण उशी बाळ ठेवलंय. तर हे असं हलवायचं आहे आपल्याला, तर हे मस्त असं हलवलं जाईल आणि बाळ झोपल पण ह्याच्यात. आणि हे आपण असं खाली पण करू शकतो किंवा ते व्यवस्थित झोपू पण शकतं एकदम असं त्याला हे केलं तर. तर ह्या पद्धतीचं हे पाळणं आहे आणि त्याला व्यवस्थित असं हे केलेलं आहे. तर बघा हे अशा पद्धतीचा हा पाळणा आणलेला आहे बाळासाठी आमच्या. आता हे बाळासाठी वगैरे कोणासाठी, तर हे बहिणीच्या बाळासाठी आहे. तर खूप छान असा हे पाळणा आहे. ह्याच्यामध्ये बाळ घट्ट दर हलवते मी.
हॅलो हॅलो.
हे बघा हे असं असं किती पण आपण स्पीडने झोका देऊ शकतो आणि छान बसू शकतं. आणि आता असं झालेलं आहे की ते बहिणीचं बाळ आमच्या 9-10 महिन्याचं झालंय आणि इतकं पळतंय इतकं पळतंय की त्याला आता पाय बांधले तरी पण ते बसत नाही जागेवर. पाय तर बांधू शकत नाही आपण बाळाचे. तर त्याच्यासाठी म्हटलं आता काय द्यायचंय, तर त्याच्यासाठी हे गिफ्ट देतोय. आणि ते चिमुकल्याचे लय लाड झालेत. मी फोटो टाकते, त्याचे फोटो बघू शकताय तुम्ही. ह्या बाळासाठी हे आम्ही असं सुंदर असा छोटासा पाळणा आणलेला आहे आणि खूप छान आहे, मला तर खूप आवडलं होतं. आता हे घेऊन दिले आईने बरं का, मी नाही घेतलं हे. हे मी घेतलेलं नाही आहे, माझ्या आईने घेऊन दिलेलं आहे. कृपया प्लीज गैरसमज करून घेऊ नका. आईने पैसे टाकले होते अकाउंटला, मी घेऊन हे केलेलं आहे, घेतलंय. हे आईने घेऊन दिले, नातीसाठी गिफ्ट दिले आजीनी. आजीने नातीसाठी गिफ्ट दिले कारण आजी. तर आता हे जसंच तसं पॅक करून ठेवूया आपण, कारण हे पॅक केलं तर छान राहणार आहे घरी जाईपर्यंत, नाहीतर तिथं लोळ तिथं लोळ करणार आहे आणि ते बारकं बसायच्या ऐवजी मोठेच मोठेच बसतील आमचे.
तर एक खूप छान असं आहे, मला पण आवडलेलं आहे. आता हे तुम्ही सांगा ह्याला काय म्हणताय ते. मी तर छोटा पाळणा आणलेला आहे बाळासाठी. हे बघा, हे असं पॅक केलेलं आहे. आता ह्याला आपल्याला असंच हे फोल्ड करायचंय, कारण ते बसत नाही हो आता एक जागी, सध्या लय पळतंय, बाहेर जायचं हे पळतंय. तर तुम्ही काय हे उशी बिशी मी म्हटले ते काय असंच गमतीने म्हणले, उशी बिशी समजू नका. तर हे छान असा पाळणा होता आणि खूप छान होतं. तर चला, आज नेहा चाललेली आहे, नेहा जाणार आहे म्हणून आज चिकन बनवलेलं आहे. उद्याच्याला नेहा जाणार आहे, त्यासाठी उद्या गुरुवारचं काही नॉनव्हेज वगैरे खात नाहीत आपल्याकडं, गुरुवार उपवास असते, त्यामुळं आज नेहासाठी चिकनची भाजी बनवली होती, चपात्या बनवल्या होत्या, नेहाला जे आवडतं ते बनवलं आणि खाऊ पिऊ घातलं. आता नेहाला काही कपडे बिपडे घेतलेले नाही आहे, गैरसमज करू नका. त्या बदल्यात छोट्या बाळाला हे घेऊन दिलेलं आहे. कॅमेऱ्यात बघते बरं का मी, तिरकी बिरकी नाही आहे, चकणी बिकणी नाही आहे. तर बघा तुम्ही, मस्त असं आणलेलं आहे. हे गिफ्ट स्टोअरमध्ये कुठल्या पण दुकानात मिळू शकतं. लहान बाळासाठी झोका द्या म्हणलं की मिळते हे आणि खूप छान आहे. ह्याची मी प्राईस सांगू शकत नाही, हे आपल्या बजेटमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. बाळ एका जागी बसलं तरी त्यात झोका देऊन देऊन झोपला तरी पण, म्हणजे आता कसं आहे, बाळ पाळण्यात न बसण्यासारखं केव्हा होतं की 9-10 महिन्याचं झालं की 9-10 महिन्याचं झालं की ते पालथं वगैरे पडायला लागलं की बाळ पाळण्यात राहत नाही, त्यामुळं त्याला हे आणलेलं आहे. आणि आता अक्षरशः ती रांगती आहे, धरून चालायला बघती बहिणीची मुलगी, त्यामुळं एका जागी बसल ती, झोका येता जाता तिला दिलं की कामं पण उरकते ती, आणि त्यामुळे हे उपयोगी आहे. ज्यांना कुणाला पाहिजेल आहे असेल तर तुम्ही हे गिफ्ट स्टोअरमध्ये कुठल्याही दुकानात मिळू शकता आणि हे पाळणा आणू शकता तुम्ही, कारण ह्याच्यात बाळाला टाकलं की बरेचसे कामं त्या आईचे घरातले होऊन जातात, म्हणून हे आणलेलं आहे. कारण तर बघा तुम्ही परत एकदा डोरेमॉनचं चित्र वगैरे आहे, ते खूप छान असं आहे. पण कलर मला ब्ल्यू आवडला, आता त्यांना आवडत नाही ब्ल्यू कलर, पण मला हा डार्क ब्ल्यू आणि फेंट ब्ल्यू दोन्ही पण आवडलेला आहे. कलर खूप छान आहे. ह्याच्यामध्ये ऑप्शन दोनच होते, एक ग्रे कलरचा होता आणि त्याच्यामध्ये ग्रीन कलरच्या अशा, जिथं डार्क ब्ल्यू आहे तिथं ग्रीन कलरच्या होतं आणि एक इथं ग्रे कलर होतं जिथं फेंट ब्ल्यू आहे ते. ते दुसरा कलर आवडला नाही, ते खूप डल वाटत होता, पण हा फ्रेश वाटतोय म्हणून हा कलर घेऊन आलेले आहे मी. आणि खूप छान असा पाळणा आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम असा स्पंज सारखा आहे.
स्पंज टाईप आहे. याच्यामध्ये आहे ना, जर बाळ सू करत असेल, याच्यामध्ये टाकलं आणि ते बसले त्यातच आणि खेळता खेळता जर सू केलं तर ते स्पंज ओलं होणार आहे. तर त्याऐवजी ह्याच्यामध्ये तुम्ही मॅट वगैरे पण टाकू शकता हलकंसं. तर मॅट टाकलं तर अजून उपयोग आहे, बरेच वर्ष जाईल. कमीत कमी 2 वर्षाचं 3 वर्षाचं बाळ होईपर्यंत हे बसू शकतं. ह्याच्यात लेकरू 3 ते 4, 2, 2.5, 3 वर्षाचं होईपर्यंत बसू शकतं. पण आता तिनं जपून जपून वापरलं तर, कारण घरात मोठे पण आहेत डोमकावळे, ते पण बसतील त्यात. नेहाची इच्छा आहे, नेहा लुकडी आमची, नेहा बसल कदाचित ह्या पाळण्यात. तर डोमकावळा आहे नेहा आमची. याच्यात नेहा बसू विसू नको आहे या पाळण्यात, तुझ्यासाठी नाही आहे आणि निशासाठी पण नाही आहे, फक्त श्रावणीसाठी आहे. निशा पण बसू शकते आदनमधनं, फक्त तुला नाही. तर चला आता हा मस्त असा पाळणा उद्याच्याला सोलापूरला जाणार आहे हे. तर हा गिफ्ट आहे आजीकडनं, नातीसाठी गिफ्ट आहे. आजीनी नातीला गिफ्ट दिलंय. फक्त चॉईस माझी आहे आणि मी जाऊन आणलेली मेहनत आहे माझी. आजीनी फक्त अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले, तर आजीकडनं नातीसाठी गिफ्ट आहे. आता नेहा उद्या सोलापूरला चालली, नेहा जाताना ही घेऊन जाणार आहे. तर चला आता इथून पुढे नेहा व्हिडिओमध्ये येणार नाही आहे, तर उद्या एक शेवटच्या व्हिडिओमध्ये झलकलती. तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.
आपला व्हिडिओ आला.
हा पाळण्याचा व्हिडिओ बघा आणि पाळण्यात झोपल्यासारखं स्वतःला फिलिंग जाणून घ्या आणि झोपा. Good night, bye bye.